कोपरगाव शहरातील आयशा कॉलनीजवळ अल खिदमा फाउंडेशन संचलित अली पब्लिक स्कूल या प्री प्रायमरी नव्या शैक्षणिक संस्थेचे भव्य उद्घाटन मंगळवारी संस्थेचे प्रमुख मौलाना जमाल आरिफ, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार आणि साईदेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक वाजे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. प्रारंभी आलेल्या मान्यवरांचा स्वागत आणि सत्कार करण्यात आलाय. त्यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात शाळेच्या स्थापनेमागील उद्दिष्ट, गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा निर्धार आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला जाणार असल्याचे संस्थापकांनी स्पष्ट केले. शाळेच्या स्थापनेबाबत बोलताना संस्थापकांनी सांगितले की, शहरातील आणि मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना काळाची गरज ओळखून इंग्रजी माध्यमातील दर्जेदार आणि मूल्याधिष्ठित शिक्षणाची गरज लक्षात घेऊन या शाळेची स्थापना करण्यात आली आहे. आजही समाजात अनेक कुटुंबे आर्थिक अडचणींमुळे आपल्या मुलांना चांगले शिक्षण देऊ शकत नाहीत. अशा पार्श्वभूमीवर अली पब्लिक स्कूल ही शाळा अल्पदरात शिक्षण देणार असून धार्मिक व आधुनिक शिक्षणाचा समतोल ठेवणार आहे. या उद्घाटन सोहळ्यात मुस्लिम समाजाच्या शैक्षणिक प्रगतीबाबतही चर्चा झाली. सध्या समाजातील अनेक तरुण तरुणी डॉक्टर्स, इंजिनियर्स, प्रशासकीय अधिकारी, शिक्षक या क्षेत्रात नावारूपाला येत असून ही प्रगती टिकवण्यासाठी अशा शाळांची आवश्यकता असल्याचे पाहुण्यांनी नमूद केले. शाळेच्या माध्यमातून केवळ शिक्षणच नव्हे तर विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, चारित्र्य घडवणूक व सामाजिक बांधिलकीही विकसित केली जाणार आहे. शहरातील विविध स्तरातून या उपक्रमाचे स्वागत होत असून अली पब्लिक स्कूल कोपरगावच्या शैक्षणिक नकाशावर लवकरच आपली वेगळी ओळख निर्माण करेल असा विश्वास अनेकांनी व्यक्त केला. या उद्घाटन समारंभाप्रसंगी मालेगाव येथील इरा स्कूलचे चेअरमन अजर मेहदी, मौलाना यासिन मिल्ली, मौलाना आसिफ, हाफिज बशीर रेहमानी, हाजी अकील, मौलाना निसार, मौलाना शब्बीर, माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद, माजी उपनगराध्यक्ष आरिफ कुरेशी, हाजी बिलाल कुरेशी, हाजी वहाब कुरेशी, फकीर मामू कुरेशी, इम्तियाज अत्तार, नवाज कुरेशी, असलम शेख, मुन्ना मंसुरी, सुभान सर, हाजी मंसूर, हाजी नसीर सय्यद, हाजी निसार पठाण, हाजी हारून शेख, हाजी अबुजर अत्तार, हाजी मुस्ताक शेख, हाजी सलीम शौकत, शकील अत्तार, फिरोज पठाण आदींसह शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे प्रमुख मौलाना जमाल आरिफ, मौलाना जावेद मिल्ली, मौलाना मोहसिन मिल्ली, मुफ्ती मुसाब, मौलाना शाकीर, मौलाना जाकीर, मौलाना अब्रार, मौलाना जावेद, हाफिज असलम, मौलाना आसिफ, मौलाना नईम, मौलाना सलमान, स्कूलच्या प्रिन्सिपल फिरदौस खाटीक, शिक्षक नुजत अत्तार, सुमय्या शेख, क्लार्क अब्रार पठाण आदींसह अल खिदमा फाउंडेशनचे सदस्य आणि हितचिंतकांनी परिश्रम घेतले.
का पंचर बना रहा है, तो डॉक्टर APJ Abdul Kalam जैसा मुसलमान वो मिसाइल भी बना रहा है. तो छोटी से लेके बड़ी चीज तक के मुसलमानों का कंट्रीब्यूशन है और ये कंट्रीब्यूशन आगे बढ़ता रहेगा. समाज को मजबूत करने के लिए, देश को मजबूत करने के लिए, अपने समाज के बच्चों की बेहतरीन तालीम और तरबियत के लिए इस स्कूल का एक बहुत बड़ा योगदान रहेगा.
म्हणजे आपला समाज आता पुढाकार घेऊन मुलांना शिक्षण घेण्यात हे करतोय. आता इंटरनेट दुनिया आहे, आता पुढे चाललेले आहेत. आपण मुलांना कसं घडवायचं, काय करायचं हे आपली जबाबदारी आहे. आणि आता जे पब्लिक स्कूल ही जी ओपन केलेली आहे आणि खूप मला त्याबद्दल आनंद वाटला आणि असाच मुलांना घडवत राहावा आणि मुलांचं शिक्षण करून पुढील वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा देतो.
कुंभार साहेबांनी आता तेच सांगितलं की ही स्कूल म्हणजे प्राथमिक किंवा बालवाडी हा प्रत्येक शिक्षणाचा पाया असतो. या ठिकाणी विद्यार्थी घडले जातात. या ठिकाणी तुम्ही जसं शिक्षण द्याल तसं त्या मुलांचं आयुष्य घडत असतं. म्हणजे या स्कूलचे जे काही शिक्षक आहेत या शिक्षकांवर फार मोठी जबाबदारी निश्चितपणे येऊन पडते. आणि या निमित्तानं मुस्लिम समाजाचे सगळे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहेत. आज मुस्लिम समाज शिक्षणामध्ये कमी आहे असं म्हटलं तरी चालेल. मागासवर्गीय समाजामध्ये बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं, शिका आणि शिकवा. तुम्ही वाचाल तर वाचाल, परंतु मुस्लिम समाजामध्ये काय होतं, शिक्षणाचं प्रमाण कमी असल्यामुळे मुलगा 12, 13, 14 वर्षात झाला त्याला लगेच कुठेतरी गॅरेजमध्ये फिटर म्हणून कामाला लावलं जातं, कुठेतरी एखाद्या हॉटेलमध्ये वेटर म्हणून नोकरीला लावलं जातं. याचं कारण त्याचं शिक्षण कमी असतं. आणि काही काही बाबतीमध्ये मुस्लिम समाज एवढा एक्सपर्ट आहे, फिटरचं का काम होईना, मुस्लिम समाजा इतकं गाड्याचं चांगलं फिटिंग कोणीच करू शकत नाही. त्याच्यामुळेच महमूद भाईने ऑटोमोबाईलचा बिझनेस मला वाटतं निवडला, परंतु याला शिक्षणाची जोड मिळाली पाहिजे. तर सगळं तंत्रज्ञानाचं जग आता झालेलं आहे. एक लक्षात घ्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे तुम्ही मुस्लिम समाज खूप चांगली प्रगती करू शकतो. पण हे शिक्षण तुम्ही सगळ्यांनी मित्रांनो घेतलं पाहिजे आणि आपल्या परंपरागत धंद्यामध्ये थोडेसे बदल केले पाहिजे. परंपरागत धंदा जो जे आहे त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे. आमच्या करीम भाईला मी नेहमी सांगायचो, काही म्हशीच्या धंद्याच्या ऐवजी तुम्ही एखादा ऑटोमोबाईलचं दुकान टाका, एक मुलगा बिल्डर लाईनमध्ये टाका, एक मुलगा आणखी कोणत्या लाईनमध्ये टाका. अशा वेगवेगळ्या व्यवसाय मुस्लिम समाजाने जर केले तर मुस्लिम समाजाची नक्कीच प्रगती होईल. उचलून घेतात आणि पोलीस स्टेशनची सुद्धा म्हणजे सगळे लोक आहेत, शांतता तो भंग होणार असेल तर चांगली भूमिका मुस्लिम समाजाच्या वतीनं आतापर्यंत घेतली गेलेली आहे. तर त्या दृष्टीनं आपलं सुद्धा सहकार्य त्यांना असू द्यावं अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो आणि या स्कूलला शुभेच्छा देतो. धन्यवाद.